Spardhapariksha digital study सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. अडुसष्टवा राष्ट्रकुल संसदीय परिषद सी पी सी. भारतीय प्रतिनिधी मंडळाचे नेतृत्व ओम बिर्ला करणार आहेत. या परिषदेचे आयोजन ब्रुनाई, बंडार सेरी बेगावन येथे होणार आहे. ब. कझाकस्तान आशियाई नेमबाजी स्पर्धा. भारताने मित्र राष्ट्र स्पर्धेत तीन सुवर्णपदके जिंकली. नेमबाजी क्षेत्रात भारताचा वर्चस्व दाखवणारा निकाल. क. आंतरराष्ट्रीय बायोचार संघटना I B C A. Nepal या संघटनेचा सदस्य झाला आहे. I B C एच्या सात संस्थापक सदस्यांमध्ये वाघ, सिंह, बिबळ्या, हेमबिबळ्या, चित्त, जगवार, प्युमा समाविष्ट. दोन. विज्ञान व तंत्रज्ञान. अ. क्वासारीन सुपरकम्प्युटर. शक्तिशाली उच्च कार्यक्षमता संगणक चीनने तयार केला. वैज्ञानिक क्षेत्रात चीनची आणखी एक प्रगती. ब. इन्स्पेसची पहिली उपग्रह प्रक्षेपण मोहीम I A D T एक. बेंगळुरूतील बिंदूर हेलिपॅडवरून यशस्वी प्रक्षेपण. भारताच्या खाजगी अवकाश क्षेत्रात महत्त्वाची पायरी. क. इस्रोचे आगामी उपग्रह प्रक्षेपण. पुढील पंधरा वर्षांत दोनशेहून अधिक उपग्रह प्रक्षेपित करण्याची योजना. भारताच्या अंतराळ क्षमतांना मोठा वेग मिळणार. तीन. राष्ट्रीय घटना. अ. रेल्वेचे विद्युतीकरण. गुजरात शंभर टक्के रेल्वे विद्युतीकरण करणारे देशातील चोवीसावे राज्य बनले. हरित ऊर्जा व पर्यावरणपूरक वाहतुकीकडे मोठी पायरी. ब. ग योजना ग योजना आसाम राज्यात सुरू केली गेली. स्थानिक पातळीवर लाभदायी ठरणारी योजना. क. भारत चीन सीमावर्ती व्यापार. शिपकी ला मार्गे व्यापार पुन्हा सुरू करण्याची योजना. सीमावर्ती भागातील व्यापाऱ्यांना दिलासा. चार. महत्त्वाच्या नियुक्त्या व पदे. अ. केंद्रीय कामगार सल्लागार मंडळ अध्यक्ष विजयकुमार पटेल यांची नियुक्ती. कामगार हितरक्षणासाठी महत्त्वाचे पद. ब. पंडित गोविंद बल्लभ पंत. भारताचे सर्वात दीर्घकाळ मुख्यमंत्री, आठ वर्षे एकशे सत्तावीस दिवस. उत्तराखंड राजकीय इतिहासातील महत्त्वाचे व्यक्तिमत्व. क. केंद्रीय गृहमंत्रालय सुरक्षा पदके. तीस दिवस नक्षलवाद व दहशतवादविरोधी मोहिमेत शौर्य दाखवणाऱ्या जवानांना प्रदान. यासाठी एकशे तीस पेक्षा जास्त पदके जाहीर. पाच. विविध. अ. दोन हजार पंचवीस आशिया वजा वीस कुस्ती अजिंक्यपद स्पर्धा. भारताने नऊ पदके जिंकली. भारताची कुस्तीतील परंपरा अधोरेखित. ब. सी I S F मधील लिंग समानता. पहिली पूर्णवेळ महिला कमांडंट पदावर नियुक्त. सुरक्षा दलात महिलांना दिलेला सन्मान. क. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे नवे संसद भवन उद्घाटन. दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार. नवीन संसद भवन राष्ट्रीय राजकारणाचे केंद्रस्थान बनेल.
ऑगस्ट सत्तावीस दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे बहात्तर, वन्यजीव संरक्षण कायदा संमत. जन्मदिवस. एकोणीसशे एकोणीस, संतसाहित्याचे अभ्यासक वि रा करंदीकर यांचा जन्म. मृत्यू पंधरा एप्रिल दोन हजार तेरा. मृत्यू दिवस. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, स्वातंत्र्यसैनिक, विचारवंत, समाजसेवक आणि पत्रकार दादासाहेब पोतनीस यांचे निधन. जन्म बावीस नोव्हेंबर एकोणीसशे नऊ. एकोणीसशे एकोणऐंशी, भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय आणि स्वतंत्र भारताचे पहिले governor general viceroy Louis Mountbatten यांचे निधन. जन्म पंचवीस जून एकोणीसशे.